Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. सेलू शहरातील एका परिसरात राहत असलेली सव्वीस वर्षीय विवाहिता आपल्या चार वर्षाच्या मुलासह रुग्णालयात जाण्यासाठी घराबाहेर पडली ती परत आलीच नाही. ही घटना एकोणीस मे रोजी घडली असून मिसिंग सव्वीस मे रोजी दाखल करण्यात आली आहे. याचप्रमाणे सेलू तालुक्यातील हिस्सी येथील अठरा वर्षीय मुलगा देखील अठ्ठावीस मे रोजी दुपारी चार वाजता घरून निघून गेल्याप्रकरणी वडिलांनी दिलेल्या खबरेवरून एकतीस मे रोजी दुपारी पाच वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे शहरातील एका परिसरात राहत असलेल्या सव्वीस वर्षीय विवाहित महिला आपल्यासोबत चार वर्षाचा मुलगा घेऊन रुग्णालयात जाते म्हणून एकोणीस मे रोजी दुपारी बारा वाजता गेली ते परत आलीच नाही. पंचावन्न वर्षीय मुलीच्या आईने दिलेल्या खबरेवरून कलम चौऱ्याण्णव अन्वये मिसिंग दाखल करण्यात आली. तर घटनेत तालुक्यातील हिस्सी येथील अठरा वर्षीय मुलगा राहत्या घरून अठ्ठावीस मे रोजी दुपारी चार वाजता निघून गेला तो परत आलाच नसल्यामुळे वडिलांनी दिलेल्या खबरेवरून एकतीस मे रोजी दुपारी पाच वाजता मिसिंग दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव, पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.